हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल. तर आज ए स्टडी फॉर स्टडीमध्ये तुमच्या मनापासून मी स्वागत करते. तर मी तात्याच्या ठोकळ्यामधून भारतामध्ये जे प्रथम प्रथम जे शैक्षणिक क्षेत्र आहे, राजकीय क्षेत्र आहे, क्रीडा, सांस्कृतिक सगळ्या गोष्टी जे प्रथम प्रथम आलेल्या आहे. कारण की एक्झाममध्ये कसं असते, प्रथम भारतातले जे प्रथम महिला असो या काही असो, जे प्रथम प्रथम आलेल्या असतात त्या गोष्ट त्या त्याच्यावर एक दोन प्रश्न नक्की ठामपणे विचारलेला असतो. कोणती एक्झाम असो, रेल्वे असो, एम पी असो या कोणती एक्झाम असो, भारतातले जे प्रथम प्रथम महिला असतो त्यावर एक दोन प्रश्न विचारलेला असतो. तर त्या त्यासाठी मी तात्याच्या ठोकळ्यामधून ज्या प्रथम प्रथम आलेल्या आहे शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा ह्या सगळ्यावर मी रीड करत होते. आणि मग ते झाल्यानंतर दीड तास मी भारतातली जे सामान्य विज्ञान आहे त्या प्रथम आलेल्या त्यावर मी दीड तास रिव्हिजन मारले, म्हणजे वारंवार वाचन करत होते. आणि नंतर अभ्यासला म्हणजे दीड तास झाल्यानंतर मग मी मॅथ्सला घेतले, मॅथ्स केले. तर जर आता आपल्याला तुम्ही माझं थंबनेल बघून आलेलं असं की जर आपल्याला बघा आता आपल्याला अभ्यास करायचा आहे ना, जर आपण काही निर्णय घेतला आहे ना हातामध्ये, जर आपल्याला काही ठरवलेलं आहे, काही ना काही बनायचं आहे की काही नाही, जो काही निर्णय मनामध्ये विचार केला आहे तर आपल्या लोकांना दाखवायचं नाही आहे. ते आपल्या स्वतःमध्ये ठामपणे त्या निर्णयावर, त्या गोष्टीवर आपल्याला हळूहळू चालायचं आहे. म्हणतात ना, थेंब थेंब तळे साचे, तसेसारखा आपल्या ज्ञानाचा भंडार असतो. आपण थोडं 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 अभ्यास करत राहून तर आपल्या ज्ञानाचा भंडार खूप सारा खूप मोठा होईल. तसं आपल्याला अभ्यास करायचा आहे. स्वतःचे निर्णय आपल्या स्वतःसाठी घ्यायचा आहे, दुसऱ्याच्यावर थांबून ठेवायचं नाही आहे. जर आपल्याला आप आपल्या आपण असं म्हणू की आपला निर्णय दुसरा घेत नाही, असं काही नाही. आपण जोही काही विचार केला त्या विचारपर्यंत आपल्याला पोचायचं आहे, त्यासाठी आपल्याला अभ्यास करणे गरजेचे आहे. आणि अभ्यासमध्ये सातत्यसुद्धा असणे गरजेचे आहे. एक दोन दिवस जर अचानक गॅप झाले तर ठीक आहे, पण अभ्यासमध्ये जर आपण कंटिन्यू अभ्यास केला ना तर नक्की आपण ज्या जोही काय लक्ष ठेवलं आहे त्या लक्षपर्यंत आपल्याला पोहोचण्याकरिता कोणी थांबवू शकणार नाही आणि त्या निर्णयापर्यंत आपल्याला आपल्याला स्वतः स्वतः लक्ष द्यायचं आहे. आणि हां मैत्रिणी, दुसरे काय म्हणतात काय नाही त्याच्याकडे जर आपण लक्ष दिलं ना तर आपल्याकडे आपला आपल्या स्वतःमध्येही सुद्धा बिघाड होते आणि आपल्या अभ्यासामध्ये सुद्धा बिघाड होते. तर आपल्याकडे दुसऱ्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही, आपल्याकडे स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. जे काय टार्गेट ठेवलं आहे त्याकडेच लक्ष द्यायचं आहे. तर मी दीड तास रिव्हिजन मारले आणि नंतर मी मॅथ्सचे वर्कबुक घेतले. तर वर्कबुक करत असताना त्याच्यामध्ये म मला आधी मी कंटिन्यू अभ्यास करत असताना डेली जर कोणी जवळ आले, जसं कोणी जसं माझे हसबंड जवळ बसले होते, ते मोबाईलचे न्यूज बघत होते, तर मग नंतर मी वर्क म्हणजे मॅथ्स घेतले. कसं असते, जे काही आपण लर्न करतो त्यामध्ये को कशातही डिस्टर्ब नसतो, पण मॅथ करत असताना आपल्याला कोणाचं गोंगाट या कोणाचा आवाजसुद्धा राहिला ना तर काही हरकत नसते. पण मॅथ अस करत असताना ह्या गोष्टी लक्ष लक्ष तसं कोणी बोलत असताना आपल्याला मॅथ करत आहो तर याच्यामध्ये काही फरक पडत नाही. तर मी कसं क केले, मॅथ्समध्ये डेली करत असताना पहिले टेबल करते, टेबल रिव्हिजन मारते जसं स्पीडमध्ये, आणि नंतर स्क्वेअर रूट आहे, क्यूब आहे, हे सगळं झाल्यानंतर नंतर मग जे काही आपल्याला मॅथ्स सॉल्व करायचं आहे त्या मॅथला हातात घेते. तर मग जसं बोर्ड मॅथ्स आहे, बोर्ड मॅथ्स आपल्याला सॉल्व करायचं आहे तर बोर्ड मॅथ्स सॉल्व करत होते. त्याच्यामध्ये क्वेश्चन दिलेले आहेत, मग त्याचं पन्नास तसा टार्गेट ठेवला आहे की आपल्याला तरी वीस जे काही क्वेश्चन आहे, जे काही सॉल्व करायचे आहे ते वीस तरी सॉल्व झाल्या पाहिजे किंवा जास्त प्रयत् आपल्याला प्रयत्न करायचा आहे. जेवढे आपण वर्क जेवढे आपण प्रॅक्टिस करू ना तितकी आपली हाताची प्रॅक्टिस होते आणि आपल्याला स्पीडसुद्धा वाचतो. म्हणजे पेपरामध्ये आपल्याला कसं आहे, स्पीडची खूप गरज असते. त्यासाठी आपल्या जितके आपण प्रॅक्टिस करू ना तितके आपले पे पेपरमध्ये मॅथ्ससुद्धा आपल्याला लवकर इजी सॉल्व करण्यामध्ये इजी होते. आणि त्यासाठी आपल्याला टेबल, वर्ग वर्गमूळ, घनमूळ हे सगळे आपल्याला डेली करणे गरजेचे आहे. पाठांतर करूनसुद्धा आपल्याला डेली लक्षात ठेवण्यासाठी डेली त्याच्याकडे रिव्हिजन मारणं गरजेचे आहे. तर मी डेली रिव्हिजन मारत असते आणि मग प्रॅक्टिस मॅथ्सचे प्रॅक्टिस सॉल्व करत असते. आता मुलगाला मुलगा बाहेर होता, खेळत होता, पण त्याला भूक लागली तर कसं आपल्याला अभ्यास करत असताना तिथून आपल्याला सोडूनसुद्धा जाणं गरजेचे असते. कसं असं नसते का कंटिन्यू आपण तिथून बसून राहू. तर मग मॅथचे मी मॅथ सॉल्व झाल्यानंतर तिथून अभ्यास करत असताना मॅथचे झाल्यावर मी मुलाला जेवण दिले. आणि कसं आहे, आपला जर निर्णय आपण ठरवले आहे तो निर्णयापर्यंत पोहोचण्यासाठी अशा अडचणी नक्की येणारच आहे आणि अडचणीला आपल्याला सामना करण्याची आपल्यामध्ये कॅपॅसिटी असणे गरजेचे आहे. जर कॅपॅसिटी आपल्याकडे नसली तर ह्या गोष्टी अडचणीपासून आपल्याला मात करता आल्या नाही तर हा अभ्यास आपण करू शकणार नाही. तर मुलगा आला, आपण जर एका दिवसाचे टार्गेट ठेवले, बघा एका दिवसाचं टार्गेट ठेवलं की मला हे सब्जेक्ट ठेव बंद करायचं आहे, जसा अर्धा तास या एक तास आपल्याला जर सामान्य विज्ञान करायचे किंवा भूगोल आपल्याला वीस पेजेस आहे, वीस पेजेस आपण जसं आपण जर पन्नास या साठ पेजेस आपण एक या दीड तासामध्ये स्पीडमध्ये रिव्हिजन करू तर त्याच्यामधून आपले वीस या तीस पेजेस तर होणार. हा उद्देशानं आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि नंतर कोणी जर आपल्या घरी आले तर तेव्हा जसं आपल्याला ते बाहेर बोलवत आहेत तर कोणी काय करत आहे तर आपण त्या त्यावेळी बडबड करत असताना आपण मॅथ घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी आपला अभ्यास करत असते. कसा आपला अभ्यास बी होत असते, कोणी काय बोलत असते आणि त्याच्याकडे लक्ष नसते आणि आपला कंटिन्यू अभ्यासमध्ये लक्ष जाते. तर अशा पद्धतीने माझा अभ्यास राहते. जे दुसऱ्या दिवशी जर आपल्याला अभ्यास करायचा आहे ना, जसं आज मी इतिहास घेतले किंवा इतिहासनंतर कोणी आले तर मॅथ घेतले, दु दुसऱ्या दिवशी भूगोल घ्यायचा आहे तर भूगोल घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला मॅथ घ्यायचा आहे. कसं आहे, कंटिन्यू करत अभ्यास करत असताना थोडंसं माइंड आपल्याला डिस्टर्ब झाला तर आपल्याला तेव्हा मॅथ घेता येते. अशा पद्धतीने अभ्यास करत असते. तर मग मॅथ सॉल्व करत असताना झाल्यावर मग माझे हसबंड न्यूज बघत होते तर न्यूजमधून काहीतरी I M P news होते, तसं मग त्याच्याकडे लक्ष दिले. अजून मी मॅथचे जे वर क्वेश्चन होते ते सॉल्व केले आणि अभ्यास करत असताना सुद्धा डिस्टर्ब होते असं काही नाही, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करूनच आपला अभ्यास होईल. अशा मी सुद्धा अभ्यास करत असते ना, तर अभ्यासमध्ये मलासुद्धा कोणाकोणाचे टोमणे असे ऐकायला भेटतात, पण माझं मन खरंच दुखते त्या गोष्टीला. पण अशा फालतूच्या गोष्टीकडे जर लक्ष दिला, कोण काय म्हणते, कोण काय करत आहे किंवा कोण कसा बोलत आहे, कोण काय करते, आपण त्या गोष्टीकडे लक्ष दिलं ना तर आपल्या अभ्यासमध्ये सुद्धा खंत पडू द्यायचं नाही. आपल्याला सातत्य ठेवण्याच्या आपण कंटिन्यू आपण अभ्यास केलो ना तर नक्की आपल्याला आज न उद्या यश नक्की मिळेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.